आता या ठिकाणी अपूर्णांकाचा चढता व उतरता क्रम, ह्याच्यामध्ये सर्वप्रथम आपण समान छेद म्हणजेच समच्छेद अपूर्णांकाचा चढता व उतरता क्रम बघूया. तीन छेद पाच, दोन छेद पाच, सात छेद पाच आणि चार छेद पाच हे चारही अपूर्णांकाचा छेद सारखा आहे म्हणजेच समान आहे.
Okay sir.
ज्यावेळी असे अपूर्णांक येतात त्यावेळी छेदाचा विचार न करता फक्त अंशाचा विचार करायचा. म्हणजेच काय, अंशामध्ये जो अंश लहान आहे तो लहान अपूर्णांक आणि जो अंश मोठा आहे तो अपूर्णांक मोठा. त्याच्यामुळं ह्याच्यामध्ये सर्वात लहान येतं दोन, त्याच्यामुळं दोन छेद पाच हा अपूर्णांक काय आहे, लहान आहे. हे कधी छेद पाच हा अपूर्णांक येतो. त्यानंतर तीन छेद पाच, हां,
तीन छेद पाच. पुन्हा चार छेद पाच.
परत चार छेद पाच आणि त्यानंतर पाच छेद,
पुन्हा सात छेद पाच. यस.
हां बरोबर आहे का बघा आता,
बरोबर आहे.
ठीक आहे, समजलं सगळं. चार छेद पाच, चार छेद दोन, चार छेद सात आणि चार छेद तीन ह्या सगळ्यांचे अंश समान आहेत. मग तुम्हाला सांगितलेल्या नियमाप्रमाणे ज्या अपूर्णांकाचा अंश लहान असतो, सॉरी ज्या अपूर्णांकाचा अंश समान असतो अशा वेळी ज्यांचा अपूर छेद लहान ज्यांचा छेद लहान असतो तो अपूर्णांक मोठा असतो आणि ज्यांचा छेद मोठा असतो तो अपूर्णांक लहान असतो. हे अगदी उलटं असतं, ज्यावेळी समान छेद असतो त्याच्या उलटं असतं. इथं समान अंश असल्यामुळं <clears throat> छेद लहान असला की तो अपूर्णांक मोठा आणि छेद मोठा असला की तो अपूर्णांक लहान असतो. त्याच्यामुळं ह्याच्यामध्ये सर्वात लहान अपूर्णांक येतो तो चार छेद सातचा, म्हणून आपण चार छेद सात चढत्या क्रमामध्ये हा सर्वात लहान अपूर्णांक आहे म्हणून तो लिहून घेऊया. त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा मोठा अपूर्णांक आहे चार छेद पाच, त्याच्यानंतर आहे चार छेद तीन आणि त्याच्यानंतर आहे चार छेद दोन. समजलं सगळ्यांना? तीन छेद दोन, सात छेद दोन आणि पाच छेद दोन आणि एक छेद दोन ह्या सर्वांचा छेद समान आहे. तुम्हाला सांगितलं होतं ज्यावेळी अपूर्णांकाचा छेद समान असतो अशावेळी ज्याचा अंश लहान तो अपूर्णांक लहान आणि ज्याचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा. त्याच्यामुळे बघा आता या ठिकाणी चढत्या क्रमामध्ये चढता क्रम ह्याच्यात सगळ्यात लहान अंश आहे तो एक आहे, त्याच्यामुळं सर्वात लहान अपूर्णांक एक छेद दोन, त्याच्यानंतर तीन छेद दोन, त्याच्यानंतर सात छेद दोन,
सर चुकलं पाच दोन.
पाच येते का रे?
सर चुकलं की
हां, पाच छेद दोन आणि शेवटी काय येतं सात छेद दोन.
पाचशे दोन.
तर बघा हे समजलं सगळ्यांना? तर ह्या सर्व अपूर्णांकाचा अंश मात्र समान आहे, पाच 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 हे सगळ्यांचा अंश समान आहे. म्हणजे समान छेद अपूर्णांकाचा जो नियम आहे त्याच्या उलट करायचा आहे. म्हणजेच उलट म्हणजे कसं, छेद लहान असला की मोठा अपूर्णांक आणि छेद मोठा असला की लहान अपूर्णांक, हे उलट करायचं आहे. परंतु समान छेद असताना उलट नाही, सवास आहे. म्हणून आता बघा चढत्या क्रमामध्ये चढता क्रम, चढत्या क्रमामध्ये आता सर्वात मोठा छेद पाच छेद आठ आहे, म्हणून पाच छेद आठ हा सर्वात लहान अपूर्णांक आहे, म्हणून तो सुरुवातीला घ्यायचा आहे पाच छेद आठ. कशामुळं? तर अंश समान असल्यामुळं. छेद समान असताना हे असं येत नाही. त्याच्यानंतर आहे पाच छेद सहा, त्यानंतर येतं पाच छेद तीन आणि त्याच्यानंतर येतं पाच छेद दोन.
दोन.
हां, आता ह्याचा चढता क्रम आला म्हणजे उतरता क्रम तुम्हाला निश्चित येणार आहे, त्याच्यामुळे मी फक्त सांगितलेलं नाही. ठीक आहे, समजलं सगळ्यांना? ह्याच्यामध्ये या अपूर्णांकामध्ये समान छेद आहेत, सगळे अपूर्णांकाचा छेद सारखा आहे. मग ह्याचा नियम कसा असतो, समान छेद अपूर्णांक असला की ज्याचा अंश लहान आहे तो अपूर्णांक लहानच असतो आणि मोठा अपूर्णांक असला की तो मोठाच असतो, म्हणजे हे सरळ सरळ आहे. परंतु समान अंश असलं की त्याच्या उलटं असलं असतं. कसं उलटं असतं, छेद मोठा असला की लहान अपूर्णांक आणि लहान अपूर्णांक असला की लहान छेद असला की तो मोठा असतो. हे कधी असतं, अंश समान असताना. परंतु इथं काय आहे, छेद समान आहे.
समान असतात.
छेद समान असल्यामुळं लहानला लहान मोठ्याला मोठं असं येतं. म्हणून आता बघा चढता क्रम, चढता क्रम बरोबर.
मोठे.
मग आता दोन लहान आहे म्हणून त्यामुळं दोन छेद तीन, त्याच्यानंतर चार छेद तीन, सात छेद तीन आणि नऊ छेद तीन.
पाच छेद तीन. नऊ छेद तीन.
ओके, समजलंय?
हो सर.
ओके.